शास्त्र असं म्हणते प्रकृतीच्या ठिकाणी भिन्नपण आहे, स्वरूपाच्या ठिकाणी नाही. ग्रामगीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये त्याचे प्रमाण येतात. आत्मरूपाची धारणा सर्वाठाई समभावना विश्व कुटुंब ऐशाचरणा धर्म म्हणावे निश्चय. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी भेद नसतो, प्रकृतीमध्ये आहो. कारण हे जग एका तत्वापासून बनलं नाहीये. महाराज म्हणतात हे जग जे बनलं ना पंचमहाभूत आणि तीन गुण अशी अष्टधा प्रकृती आहे, त्यामुळे इथं सारखं काही दिसत नाही, भिन्नत्व आहेच. आपल्या असण्यामध्ये दिसण्यामध्ये सुद्धा भिन्नत्व आहे. एक व्यक्ती सुद्धा सारखा नाही. बरं जाऊ द्या, बाह्यांगानं नाही पण स्वभावानं सुद्धा नाही. कारण या जगामध्ये एवढं भिन्नपण आहे की कोणीच सारखा नाही आहे. मग मला सांगा, इतक्या कॅटेगऱ्या संत पाळतील काय? आणि म्हणून ह्या एवढ्या भिन्नतेला कुठंतरी एका विशिष्ट वर्गामध्ये आणावं म्हणून सत्व, रजा आणि तम या तीन गुणामध्ये वाटल्या गेलं. आणि मग हे तीन गुण चातुर्वर्ण्यामध्ये विभागण्यात आले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शेवटी आई सगळी प्रकृतीच. तुका म्हणे तीन प्रकाराचे केले जन. आणि म्हणून सारखं कुठं दिसत नाही. आणि अध्यात्मशास्त्र वेदांत शास्त्रे म्हणते प्रकृतीच्या ठिकाणी भेदच असतो. प्रकृतीच्या ठिकाणी तीन प्रकारचा भेद आहे. एक स्वगत भेद आहे, एक स्वजातीय भेद आणि एक विजातीय भेद. स्वगत भेद याचा अर्थ होतो की आपल्याच अंगातला जो भेद आहे, आपण सारखे नाही हो. हात वेगळे, पाय वेगळे, कान वेगळे, हे सगळं वेगवेगळं आहे, पाय वेगळे आहेत आणि प्रत्येकाचे हातपाय सुद्धा वेगळे असतात. हात जरी सगळ्यांना असले पण कोणाचे बोट लांब आहेत, कोणाचे कसे आहेत आहे, याला स्वगत भेद म्हणतात. झाड एकच आहे, निंबाचं काय ते सारखं आहे काय? स्वजातीय भेद म्हणजे जात एकच आहे. निंबाचे दोन झाडं घ्या बरं, सारखेच झाड आहेत, एकाच जातीचे आहेत पण सारखे असतात काय? कोणाचे निंबोळ्या मोठ्या असतात, कोणाचं खोळच मोठं असतं, कोणाचं पान लहान असतं, कोणा झाडाचं पान मोठं असतं. हा एकाच जातीत जन्माला आल्यानंतर सुद्धा भेद आहे आणि विजातीय तर भेद असणारच आहे. निंबाच्या झाडामध्ये आणि एखाद्या दुसऱ्या काठीच्या झाडामध्ये भेद असतोच महाराज. पण मात्र हा भेद प्रकृतीच्या ठिकाणी आहे. महाराज म्हणतात हे सगळं स्वभावाचे तीनची प्रकार, त्यात वसती सर्व प्राणी मात्र, जितुके म्हणून विषम मंत्र या जगी जीव कोटीचे.
मग ज्याच्या अंगात जो गुण असला त्याला त्या त्या वर्णामध्ये महापुरुषांनी टाकलं आणि मग अशा या विभागणीतून चार वर्णाची निर्मिती झाली. महाराज म्हणतात धंदे असती अनेक गुणांचे, परी मुख्य भेद चारची त्याचे, म्हणून चातुर्वर्ण न्यावयाचे ठेविले ऋषीजनी. संरक्षण देती ते क्षत्रिय, व्यापार करती ते वैश्य निर्भय. ऐका, न्याय दर्शन योजना कार्य ब्राह्मण वर्णा नेमिले. या तिन्ही कामी जो अनाधिकारी, तया शूद्रनाम निर्धारी, जो करी सेवा चाकरी तोही सर्वांसी पूरक. या ठिकाणी एक महत्वाचं आहे, हे चार भिन्नता जरी आपल्याला दिसत असले तरी हे एकमेकाला पूर्वी काळामध्ये पूरक होते. ब्राह्मण काय करायचे? ब्राह्मण हे समाजाला नेहमी मार्गदर्शक असायचे. बुद्धीने जो फाटाफूट करी तोची ब्राह्मण झाला निर्धारी. तो मार्गदर्शन करायचा, कोणी वाट चुकला काय त्याला वाट दाखवायचा, कोणी व्यसनाकडे चालला काय त्याला निर्व्यसनी करण्याचा प्रयत्न करायचा, कोणी जास्त उधळपट्टी करायला लागला काय त्याला समजावून सांगायचं, बाबा लग्नात इतका खर्च करू नको. हे खरं ब्राह्मण्य होतं. त्या काळामध्ये ते ते वर्ण त्या त्या कर्मासाठी पूरक होते. आजच्या काळामध्ये सगळ्याच वर्णांनी आपापलं पूरकत्व सोडल्यामुळं काय झालं, सगळा घोळ होऊन गेला. मग ब्राह्मणाचं काम ब्राह्मण व्यवस्थित करायचा, क्षत्रियाचं काम क्षत्रिय व्यवस्थित करायचा, रक्षण देण्याचं काम, समाजाचं रक्षण ज्याच्या बाहूमध्ये शक्ती आहे तो क्षत्रिय व्हायचा, तो गाव सांभाळायचा, तो घर सांभाळायचा, तो देश सांभाळायचा, तो प्रसंगी या देशाकरता स्वतः आपल्या प्राणाची आहुती देण्याकरता तयार व्हायला तयार होता. असे क्षत्रिय त्या काळामध्ये होते. आणि काही लोक व्यापारी होते, ते व्यापार करायचे, व्यापार करून पाहिजे तेवढाच मुनाफा घ्यायचे. आज तर व्याज भोगी व्यापारी बनला, आपल्या मित्राचा घेतला मुनाफा त्याने. आजकालचे व्यापारी तर विचारच करत नाहीत, सगळा भावाले सोडत नाहीत. याचा अर्थ या सगळ्या व्यापार करणाऱ्या वैश्यांनी आज किती प्रमाणामध्ये स्वतःचं जे त्यांचं ते कर्तव्य आहे ते किती प्रमाणात सोडलं आहे. आज सगळ्यांनी आपलं कर्तव्य सोडून दिलं, त्यामुळे समाज अत्यंत महाराज दयनीय अवस्थेला येऊन पोचला. आणि ज्याला हे तीनही कामं जमत नाहीत तो शूद्र झाला. मग त्यानं सगळ्यांची सेवा चाकरी करावी, पण महाराज सेवा करत असताना त्याला तुच्छ लेखावं हा भाव मात्र कुठेही नव्हता. त्याला शिक्षण येत नाही, तो शारीरिक शक्तीनंही सुद्धा कमकुवत आहे, त्याला व्यापारी चांगला जमत नाही, मग त्यानं या सगळ्यांची सेवा करावी. या सेवेच्या बदल्यात या बाकीच्यांनी त्याचं संरक्षण करावं, ब्राह्मणांनी त्याला मार्गदर्शन द्यावं आणि वेश्यांनी त्याला पाहिजे ते अन्न धान्य ते सगळं पुरवावं आणि त्या बदलीमध्ये ती सेवा. अशी एक समाज व्यवस्था आमच्या देशामध्ये त्या काळामध्ये होती. आणि ही सगळी व्यवस्था लक्षात घेजा, ही कर्मावरून ठरत होती. एखादा महाराज म्हणतात क्षत्रिया पोटी भ्रष्ट निपजला तो क्षत्रिय कैसा झाला. राजाच्या पोटी भ्रष्ट निपजला तो कसा काय क्षत्रिय होईल? नाही महाराज. पण त्या काळातली वर्णव्यवस्था आज राहिली नाहीये. आज तर मोठं कठीण आहे. मग त्या काळामध्ये धंद्यावरून वर्ण जाती समजल्या जायच्या महाराज म्हणतात. पण आज मात्र तो भाव राहिला नाही. महाराजांनी अनेक भजनामधून त्या पद्धतीचा भाव प्रकट केलेला आहे. हो, करिता भेद असा का सगळा बोलला भारत दाटुनी गळा, बोलला भारत दाटुनी गळा.
करिता भेद असा का सगळा, करिता भेद असा का सगळा बोलला
भारत दाटुनी गळा बोलला
भारत दाटून गळा बोलला, भारत दाटून गळा.
सर्वची माझी भावंडेही,
सर्वची माझी भावंडे,
परस्पराच्या कामी सगळी,
परस्पराच्या कामी सगळी.
नीच उच्च मग का समजोनी,
नीच उच्च मग का समजोनी,
दुखविता मन सारे सळसळा
दुखविता मन तारे
सळसळा बोलला भारत दाटुनी गळा, बोलला भारत दाटुनी गळा.
करिता
भेद असा का सगळा, करिता भेद असा का सगळा बोलला
भारत दाटून गळा,
बोलला भारत दाटुनी
गळा.
ऐका, उद्योगास्तव जाती समजल्या,
उद्योगास्तव जाती समज,
हो उद्योगास्तव जाती समजल्या, मानवतेसाठी नच उरल्या,
मानवतेसाठी नच उठल्या.
मानवतेसाठी नच उठल्या. तुकड्या दास म्हणे राष्ट्रीयता.
तुकड्या दास म्हणे राष्ट्रीयता,
याचं नुकसान सांगतात महाराज. यानं काय झालं मग की तुकड्या दास म्हणे राष्ट्रीयता, एकता मार्ग न हो पांगळा.
एकता मार्ग न हो पांगळा.
आम्ही सर्व एक आहोत. ही जी भगवंताची मूळ संकल्पना आहे तिला तडा जातो महाराज भिन्नत्वेमुळे. आणि मग याच्यातून हजारो दुःख जन्माला येतात. मग माणूस माणसाचा द्वेष करायला लागतो, समाज समाजापासून दूर जातो. म्हणून आज जेवढी मंडळी या प्रवचनामध्ये उपस्थित आहेत, आता तो काळ गेला महाराज, आता काळ बदललाय. आज तुमच्या डोक्यात जरी जात असली, धर्म असला, पंथ असला, तरी आज तुमचे येणारे नवीन मुलं हे मानणार नाहीत. आज आंतरजातीय विवाह होऊन राहिले महाराज. आणि महाराजांनी पन्नास वर्षाच्या अगोदर परमिशन देऊन टाकली. दोन्ही प्राणी उपवर असती, भिन्न जाती लग्न करू म्हणती, विचार करता त्यांची संमती अवश्य द्यावी. गुण गुणाकडे धाव घेतो, आपण शास्त्री पुराणी ऐकतो, मिश्र विवाहाने बिघाड होतो ऐसे म्हणणे व्यर्थ असे. फक्त त्याच्यामध्ये पथ्य सांगितलं, मिश्र विवाह ऐसा नसावा, विचार करण्यास अवकाश द्यावा प्रसन्न चित्ते. या अगोदर सुद्धा इतिहासामध्ये असे विवाह झाले महाराज. जात पात कुठली? श्रीकृष्ण गवळ्यात नांदला, स्त्री शूद्रांचा कैवारी झाला, जामवंतीसी विवाह केला आदिवासी जमातीच्या. भीष्माच्या वडिलाने वरिले कोडियाचे कन्ये, ऐसे शेकडो प्रमाणे सापडती पूर्वी ग्रंथी. एक प्रमाण असे हजारो प्रमाण आहेत. येणारा काळ या सगळ्या गोष्टीला मानणार नाही. म्हणून महाराजांनी हे गोष्टी पन्नास वर्षाच्या अगोदर ग्रामगीतेमध्ये लिहाव्या, पण मात्र अजूनही समाजापर्यंत या पोचल्या नाही, ते कितकं दुर्दैव आहे.
आणि म्हणून आजपासून संकल्प करा, जात पात पंथ पक्ष या सगळ्या गोष्टी व्यवस्थेपुरत्या आपल्या सगळ्यांच्या जवळ असल्या पाहिजेत. त्याच्या बाहेर निघून हा संपूर्ण मानव समाज सुखी कसा होईल, आम्ही परस्पराशी प्रेमाने आनंदाने कसे वागू याचा विचार करण्याची गरज आहे. आम्ही सगळे एकमेकाला पूरक असलो पाहिजे. महाराज म्हणतात, एकता मार्ग न हो पांगळा बोलला, भारत दाटून गळा
भारत दाटून गळा डोलला, भारत दाटून गळा डोलला, भारत दाटून गळा. करिता भेद साका सगळा, करिता भेद साका सगळा,
बोलला भारत दा.
दाटून गळा डोलला, भारत दाटून गळा डोलला, भारत दाटून गळा.
माणूस कोणत्या जातीत जन्माला आला हे महत्वाचं नाहीये, तुमचा जन्म कुठं झाला हे महत्वाचं नाही, लक्षात घे जा. जन्मापेक्षा आपलं कर्म महत्वाचं आहे. शास्त्र असं म्हणते, विश्वामित्रो वशिष्ठस्य मतंगो नारदादयः तपविशेषः संप्राप्ता उत्तमतम न जातितः. विश्वामित्र ऋषी होऊन गेले, ते काही जातीवरून श्रेष्ठ नाही आहेत. वशिष्ठ ऋषी होऊन गेले, अत्यंत शूद्र जातीमध्ये जन्माले. मतंग ऋषी, विश्वामित्र वशिष्ठस्य मतंगो, नारद दाशीपुत्र होते. लक्षात घे जा. माणसाला श्रेष्ठत्व हे कोण्या जातीत जन्माला आला यावरून ठरत नाही, त्याच्या कर्तृत्वावरून ठरतोय.